नमस्कार, मी कोमल गवस, गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. चांगला समाज घडवण्याच्या उद्देशानं अनेक जण चौकटी बाहेर जाऊन कार्य करत असतात. कोणासाठी मदतीचा हात असो, समाज परिवर्तनाचा निग्रह असो किंवा स्वविकास असो, यातून मिळणारा संदेश हा होतकरूंसाठी आदर्शवत ठरतो. आजच्या भागात आपण पर्यावरण, सामूहिक प्रयत्न तसंच युवा पिढीसाठी केलेल्या कार्याविषयी जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषद शाळांमधली विद्यार्थ्यांची संख्या वाढावी या उद्देशानं अकोला जिल्ह्यातल्या आळंदा इथल्या ग्राममंडळानं अनोखा उपक्रम राबवलाय. जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी घरपट्टी आणि पाणीकर पूर्णतः माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. ग्राममंडळानं घेतलेला हा निर्णय जिल्हा परिषद शाळांना गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा करूया.
जिल्हा परिषद शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असतानाचं चित्र हल्ली पाहायला मिळतं. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी आणि विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण मिळावं या उद्देशानं अकोला जिल्ह्यातल्या आळंदा इथल्या ग्राम मंडळानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी घर कर आणि पाणी कर पूर्णतः माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.
जिल्हा परिषद शाळेमध्येच देशसेवेचे धडे शिकवले जातात आणि आम्ही एक मी पण एक माजी सैनिक आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर असे माजी सैनिक या शाळेमधूनच घडलेले आहेत. आणि आज आमच्या तालुक्यामध्ये सर्व प्रथम क्रमांकावर माजी सैनिक व कार्यरत सैनिक आमच्या गावामधून या शाळेमधून घडल्यामुळे एक मनाला कुठेतरी वेदना होतात, म्हणून त्या मागे आम्ही हा निर्णय घेतला. हा जो घरकर आणि पाणीकर आहे हा एक सामान्य फंड म्हणून असतो आणि हा सामान्य फंड हा लोककल्याणकारी हितासाठीच खर्च केला जातो. मग हा पण एक लोककल्याणासाठीच निर्णय घेतला घेतला त्यामुळे काही असा परिणाम होणार नाही.
या निर्णयामुळे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश वाढणार आहे. असा निर्णय घेणारं आळंदा गाव अकोला जिल्ह्यातलं पहिली ग्रामपंचायत ग्राममंडळ ठरलं आहे. विद्यार्थ्यांना मातृभाषेत शिक्षण देणं फार महत्त्वाचं असून जिल्हा परिषदची मराठी शाळा टिकावी आणि शाळेच्या गुणवत्तेचा विचार करून हा उपक्रम राबवला जातो आहे. या निर्णयाचं सर्व स्तरांमधून कौतुक होत आहे.
जे विद्यार्थी या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील त्यांच्या पालकांना पाणी व घर टॅक्स हा माफ करण्यात आलेला आहे. या निर्णयाचं शिक्षक या नात्याने आम्ही सर्व शिक्षक आणि आमची शाळा व्यवस्थापन समिती आळंदा हे या निर्णयाचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. आणि सोबतच या निर्णयामुळे आमची पटसंख्या ही वाढलेली आहे. प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली असून येत्या दोन महिन्यात अधिक पालक या शाळेमध्ये प्रवेश निश्चितच घेणार आहेत असा आम्हाला विश्वास आहे.
जिल्हा परिषद शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न, सैनिकी शिक्षण यासह विविध उपक्रम राबवण्याबाबत शासन सकारात्मक असून जिल्हा परिषद शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढावी या उद्देशानं आळंदा ग्राम मंडळानं घेतलेला हा निर्णय जिल्हा परिषद शाळांना गतवैभव प्राप्त करून देणारा ठरेल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही डीडी सह्याद्री न्यूज या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमचा वास्तविकता यशाची हा कार्यक्रम रविवारी दुपारी अडीच वाजता पाहायला विसरू नका. हा कार्यक्रमही तुम्ही डीडी सह्याद्री न्यूज या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.